जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
मराठा समाजाच्या मागण्या राज्य सरकारने मान्य केल्या, त्यामुळे संगमनेर बसस्थानकावर सकल मराठा समाज आणि महायुतीच्या वतीने फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे या प्रमुख मागणीसाठी मराठा समाज नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील आझाद मैदानावर 5 दिवसापासून उपोषण सुरू होते. राज्य शासनाने मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य केल्या, त्यामुळे जरांगे पाटील यांनी आपले उपोषण मागे घेतले आणि आरक्षणाची लढाई जिंकली. हे वृत्त संगमनेरात येताच सकल मराठा समाज आणि महायुतीच्या वतीने संगमनेर बसस्थानकाजवळ एक मराठा लाख मराठा अशा घोषणांनी बसस्थानक परिसर दणाणून गेला होता. यावेळी ज्येष्ठ नेते वसंतराव गुंजाळ, शिवसेनेचे शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, उपजिल्हा प्रमुख रमेश काळे, दीपाली वाव्हळ, भाजप तालुका अध्यक्ष गुलाब भोसले, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष रोहित चौधरी, ॲडव्होकेट संग्राम जोंधळे, किशोर कालडा, अजित जाधव व आदी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की.
एक मराठा, एक मराठा. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेनेचे मुख्य नेते मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथभाई शिंदे साहेबांचा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा, अजितदादा पवार साहेबांचा, राधाकृष्ण विखे साहेबांचा, आमदार अमरदादा पाटलांचा.
मराठ्याचे नेते आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी आंतरवाली सराटी ते आझाद मैदान येथे मराठ्याचे आरक्षणासाठी संघर्ष केला. शेवटचा पर्याय म्हणून आझाद मैदानावर ते संघ उपोषणास बसले. त्या टायमाला सर्व मराठ्यांना आनंद झाला की आता मराठा समाजाला कुठेतरी न्याय मिळेल. ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटलांनी आंतरवाली सराटे येथे आमरण उपोषण चालू होतं, त्यावेळेसचे मुख्यमंत्री आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब होते. त्या टायमाला छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन अख्ख्या महाराष्ट्राला सांगितलं की मराठी समाजाला मी अन्याय होऊ देणार नाही. आणि आम्हाला ह्या गोष्टीचा आनंद वाटतो की शिंदे साहेबांनी जे बोलले ते करून दाखवलं. मराठी ज्या टायमाला आंतर इथं आझाद मैदानावर आमरण उपोषण चालू होतं, त्या टायमाला महायुतीच पाठीशी उभी राहिली. महायुतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील आणि राधाकृष्ण या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब असतील, मी सकल मराठा समाजाच्या वतीने महायुतीच्या सर्व महायुतीला सर्व अभिनंदन करतो आणि मराठ्यांना न्याय मिळवून दिला. सर्वप्रथम मी त्यांचे अभिनंदन.
आदरणीय मनोज पाटील जरांगे यांनी हा जो काही मराठ्यांचा लढा मुंबईच्या आझाद मैदानावरती नेला आणि मराठ्यांना एक अभूतपूर्व असं यश मिळून त्या ठिकाणी मराठा या उपसमितीचे अध्यक्ष आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी जी समिती नेमली गेली आणि या समितीने खऱ्या अर्थानं मराठ्यांना काल आरक्षण दिलं. मी प्रथमतः या समितीचे अध्यक्ष नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं संगमनेर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं, संगमनेर तालुक्यातील महायुतीच्या वतीनं या ठिकाणी संगमनेर बस स्थानकात जो काय हा आज जल्लोष या ठिकाणी साजरा होतोय, मी सर्वांच्या वतीनं मी प्रथमतः नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं मनापासून आभार मानतो की ज्यांच्यामुळे या मराठा समाजाला न्याय मिळाला ते नामदार विखे साहेब, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या सर्वांमुळे आज या महाराष्ट्र राज्यातील सर्व मराठ्यांना न्याय मिळाला आहे. आणि खऱ्या अर्थानं आज संगमनेर तालुक्यातील सर्व समाजाने एकत्र येऊन केवळ मराठा समाजानेच नाही तर या संगमनेर तालुक्यातील सर्व 18 पगड जाती जमातीतील सर्व लोक या ठिकाणी आज एकत्र झाले आणि या सर्वांनी या आरक्षणाबद्दल सर्वांनी आनंद व्यक्त करून आज सर्वांनी एकमेकाला पेढे भरून त्याचप्रमाणे फटाके वाजवून हा सर्व जल्लोष या ठिकाणी संगमनेर बस स्थानकाजवळ साजरा केला. मी या महाराष्ट्र सरकारचं मी प्रथमतः सर्वांचं मनापासून आभार मानतो व नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या समितीचे अध्यक्ष आहे त्यांचं व मनोज जरांगे पाटलांचं मनापासून आभार मानतो.
आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय,
जय भवानी,
जय शिवराय.
एक मराठा, मराठा एकजुटीचा
लाख मराठा, विजय असो.
आज या ठिकाणी मराठ्यांचे हृदय सम्राट माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मुंबईत माननीय जरांगे पाटील हे उपोषणाला बसले होते आणि त्यांच्या उपोषणाला यश येऊन या ठिकाणी महायुती सरकारने त्यांच्या व मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या या ठिकाणी मान्य केल्या. काही विषय एक 15 दिवसात, एक महिन्यात सर्व विषय मार्गी लागणार आहेत आणि या आंदोलनामध्ये अतिशय महत्वाची मराठ्यांना न्याय देण्यासाठी जी भूमिका बजावली ते आपले नेते सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांचं अतिशय महत्वाचं योगदान आहे. अतिशय अभ्यासपूर्ण हे करून त्यांनी या ठिकाणी मराठा समाजाच्या सर्व मागण्या समजावून घेऊन या ठिकाणी मराठा समाजाला न्याय देण्याचा खऱ्या अर्थानं प्रयत्न केला. यापूर्वी महाराष्ट्रात महाविकास आघाडी सरकारचं सरकार असताना या मराठा आरक्षण देण्यामध्ये फक्त राजकारण झालं, काही प्रगती झाली नाही, कोणताही प्रश्न सुटला नाही. परंतु खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी या ठिकाणी यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे महायुतीचे मंत्री सन्माननीय उदय सामंत पाटील, त्याचप्रमाणे माणिकराव कोकाटे या सर्व मंत्री महोदयांना त्या ठिकाणी महायुतीच्या मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनासाठी चर्चेला पाठवलं. मनोज दादा जरांगेबरोबर यशस्वी चर्चा करून मराठा समाजाला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचा प्रयत्न या महायुती सरकारने केला. त्याबद्दल सर्वप्रथम महायुती सरकारचं आम्ही सर्व अभिनंदन करतो. या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न होते, अनेक नोकऱ्यांचे प्रश्न होते, हे या आरक्षणाच्या याच्यामुळे अडकून पडले होते. आता हे सर्व प्रश्न सुटून मराठा समाजाला खऱ्या अर्थाने न्याय भेटणार आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी सकल मराठा समाज व महायुतीच्या वतीनं जल्लोष साजरा केला.
मुंबई येथे आझाद मैदानावर जो मोर्चा काढण्यात आला होता, आमरण उपोषण त्यांनी सुरू केलं होतं. त्यामध्ये मंत्रिमंडळ उपसमितीचे मराठा आरक्षणासाठी मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी यशस्वी शिष्टाई केली आणि या आरक्षणाचा जो प्रश्न होता तो मोठ्या प्रमाणामध्ये या निमित्ताने मार्गी लागलेला आहे आणि त्याचाच जल्लोष म्हणून आज संगमनेर बस स्थानक परिसरामध्ये महायुतीचे सर्व कार्यकर्ते जल्लोष करण्यासाठी एकत्र आले होते. मी या माध्यमातून महायुती सरकारचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, माननीय अजितदादा पवार असतील, माननीय एकनाथराव शिंदे साहेब असतील आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, या सर्वांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. मराठा समाजाचे अनेक प्रश्न होते, अनेक वर्षाचे प्रश्न होते. एक शोषित समाज, वंचित समाज, समाजातले अनेक असे घटक होते की जे शोषित होते, वंचित होते आणि गरजवंत मराठ्यांचा लढा गेल्या अनेक वर्षांपासून चालू होता. या लढ्याला मोठ्या प्रमाणामध्ये यश या माध्यमातून मिळालेलं आहे आणि गरजवंतांना खरं या माध्यमातून पुढच्या काळामध्ये त्यांना या सगळ्या गोष्टींचा बेनिफिट होईल, त्यांना या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी फायदा होईल अशी अपेक्षा आहे.
आणि आज आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गोळा होऊन जल्लोष साजरा केला. मी महायुती सरकारचं पुन्हा एकदा आमच्या भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील भूमिपुत्र शेतकरी आणि आपले शेतकरी बांधवातील कुटुंबातील जे कोणी विद्यार्थी होते आणि जे विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं शैक्षणिक आणि आर्थिक आणि जे आर्थिक अडचणीमुळे शैक्षणिक ज्या अडचणी यायच्या त्या खऱ्या अर्थाने आता आरक्षण मिळाल्यामुळे त्या दूर होतील. आणि आपल्या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली, आपल्या मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज मराठी बांधवांना आणि मराठी समाजाला किंवा गणपती बाप्पा नक्कीच पावलेले आहेत.
आणि आताचा जो मुंबईचा जो कार्यक्रम होता, सर्वांना चिंता होती की गणपतीचे दिवस आहे, कोट्यावधी लोक या मराठाच्या कार्यक्रमामध्ये आपल्या हक्कासाठी मुंबईमध्ये जमा होतील. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंटपासून शासनाला, जनतेला खूप भीती वाटत होती. परंतु आदरणीय जरांगे पाटील असतील, यांनी सर्वांना हा मोर्चा शांततेने आपल्याला मार्ग काढायचा आहे आणि त्यांनी जी शांतता दाखवली आणि शांततेच्या मार्गाने ही लढाई आपण जिंकली. सुरुवातीला त्रास झाला, खाण्यापिण्याची व्यवस्था नव्हती, परंतु मुंबईच्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी, त्यामध्ये मुस्लिम होते, शीख होते, हिंदू होते, मराठा होते, सर्वांनी त्यात मदत केली आणि ही लढाई आपण जिंकली. शासनाच्या वतीनं आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, त्यानंतर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री विखे पाटील असतील, या सर्वांनी खूप मदत केली आणि ही लढाई आपण जिंकू शकलो. त्या सर्वांचं मी आभार मानतो आणि तुम्हाला सांगतो की खरोखर कोट्यवधी लोक तसं पाहायला गेलं तर जागोजागी, म्हणजे महाराष्ट्रातून जरी त्या ठिकाणात नसते पण प्रत्येक ठिकाणातून लोक उभे होते आणि ही लढाई आपण जिंकत होतो.
जमा झालेले समस्त मराठा समाज, मराठा समाजामध्ये आनंदाने सहभागी होणारे इतर समाजाचे सर्व नागरिक बंधू भगिनींनो, मनोज पाटील जरांगे यांनी एक ऐतिहासिक मोर्चा मुंबईवर काढला होता. आपण सर्वजण टीव्हीवर बघत होतो, काही जण संगमनेरचे नागरिक त्या ठिकाणी पण गेले होते. अत्यंत भूतो न भविष्यती असा मराठा समाजाचा मोर्चा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठी समाजाच्या लोकांनी काढला आणि मुंबई पूर्णपणे बंद झाली, अशी अवस्था निर्माण झाली. यापूर्वी मुंबईचं चित्र असं कधीच झालं नव्हतं. जरांगे पाटलांचा विषय लावून धरला. ही तळमळ सामान्य लोकांची आहे, कुणबी समाजाच्या लोकांची आहे, मराठा समाजाच्या लोकांची ही तळमळ आहे. म्हणून या मोर्चाला उत्स्फूर्तपणे खूप मोठा प्रतिसाद मिळाला गेला. आता यामध्ये जरांगे पाटलांच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या मान्य केल्या गेल्या, सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. त्यातलं प्रमुख जी मागणी होती गॅझेटरचा जिथं उल्लेख आलेला आहे, गॅझेटर म्हणजे हैदराबाद गॅझेट, कोल्हापूर, सातारा गॅझेट, या गोष्टींचा तुम्हाला महत्त्वाची माहिती मला जेवढी तेवढी तुम्हाला सांगू इच्छितो.
हैदराबाद गॅजेट,
गॅझेटर म्हणजे काय हे अनेक जणांना माहीत नाही. गॅझेटर अशी आवाज, गॅझेटर म्हणजे इंग्रज लोकांनी त्या त्या जिल्ह्याचा जो सर्वे केला आणि त्याचं पुस्तक तयार केलं त्याला गॅझेटर म्हणतात. नगर जिल्ह्याचं गॅझेटर, पुणे जिल्ह्याचं, मुंबई जिल्ह्याचं, मराठवाड्याचं गॅझेटर असे वेगवेगळे त्या काळामध्ये केले गेले. कॅम्पबेल म्हणून, कॅम्पबेल हा अधिकारी होता, इंग्रज अधिकारी, त्यांनी हा सर्वे केला, काही भागात सर्वे केला, बाकीच्या इतर लोकांनी सर्वे केला. इंग्रज अधिकारी 1885 साली हा सर्वे केला गेला. गॅझेटर म्हणजे काय असतं, त्या जिल्ह्यामधल्या संपूर्ण जाती जमाती, त्या त्या जिल्ह्यातल्या नोंदी, त्या जिल्ह्यातले व्यवसाय, त्या जिल्ह्यातले ओढे नाले, त्या त्या जिल्ह्यातले गावांचे नावं, शहराचे नावं, हे सगळ्याची बारीक सारीक टिपण त्या गॅझेटियरमध्ये असतं. आता गॅझेटियरमध्ये कुणबी समाजाचा उल्लेख आलेला आहे. हैदराबाद काळामध्ये, हैदराबाद जेव्हा स्टेट होतं, निजामाचं स्टेट होतं, आपल्याला माहिती आहे निजामाचं स्टेट हे 1947 सालानंतर देखील गुंजाळ साहेब होतं, 48ला ते भारतामध्ये विलीन झालं.
48ला.
हैदराबादचं जे गॅझेटियर आहे त्यामध्ये विशेषतः मराठवाड्याच्या नोंदी आहेत आणि विदर्भाच्या ज्या नोंदी आहे त्या पंजाबराव देशमुख साहेब असताना
नाही, विदर्भ MP मध्ये होता आणि मराठवाडा हैदराबाद स्टेटमध्ये होता.
MP मध्ये होतं पंजाबराव देशमुख हैदराबाद स्टेटमध्ये,
म्हणजे मराठवाड्यातले 7 जिल्हे हैदराबाद स्टेट.
बरोबर बरोबर साहेब म्हणतात ते बरोबर आहे. पण विदर्भातल्या बहुतेक नोंदी पंजाबराव देशमुखांनी त्यांच्या काळामध्ये कुणबीच्या लावलेल्या होत्या, कुणबीच्या नोंदी लावल्या, पण त्याचा फायदा होत नव्हता.
महसुली नोंदी पण होत्या.
आणि मराठवाड्याच्या ज्या नोंदी आहे हैदराबाद स्टेटमध्ये तिथलं जे रेकॉर्ड आहे, तिथले जे गॅझेटियर आहे त्यामध्ये कुणबीचा हा उल्लेख आणि त्या मराठवाडा भागाच्या नोंदी होत्या. पश्चिम महाराष्ट्राच्या ज्या नोंदी आहेत कुणबीच्या, या सातारा आणि औंध या स्टेटमध्ये, त्यावेळी स्टेट म्हणायचे, या स्टेटमध्ये त्या नोंदी होत्या, पण त्याचा फायदा आपल्याला होत नव्हता. कोकणामध्ये विशेषतः कोकण भागामध्ये कुणबीच्या नोंदी ह्या आजही आढळून येतात, त्यामुळे तिथला प्रश्न नव्हता.
या ना तुम्ही इकडे. महेश भाऊ, त्यांना
तर हा सर्वसमावेशक विदर्भात येतात, विदर्भात येतात भाग राहिला.
नाही, विदर्भातही झाले, विदर्भातही झाले, फक्त आपला भाग राहिला होता, मराठवाडा नाव.
तर सर्वसमावेशक नोंदी या कुणबीच्या आपल्याकडे सामील होण्यामुळे झाल्या, ही अत्यंत महत्त्वाची बाब शासनाने मान्य केली. विखे साहेबांच्या नावाखाली ज्यावेळी उपसमिती नेमली गेली त्यावेळेसच आपण धरून चाललो होतो का विखे साहेब या शिष्टाईमध्ये निश्चित यशस्वी होते आणि विखे साहेबांनी आपला जो विश्वास आहे तो सार्थ ठरवला आणि संपूर्ण राज्यातल्या ज्या कुणबी आणि मराठा समाजाच्या ज्या नोंदीचा जो फायदा होणं आवश्यक होतं तो फायदा मिळवून दिला. हा आनंद आपण साजरा करण्यासाठी आज या ठिकाणी जमलेलो आहोत. या विखे साहेबांनी जे पाऊल उचललं, खूप याच्यामध्ये त्यांना ताणतणाव झाला असेल, त्यांनी हे केलेल्या कृतीबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने विखे साहेबांचं जाहीर अभिनंदन करतो आणि माझं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.